नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्या माहेरी ना दररोज कमीत कमी शंभर पुरणपोळ्या होतातच. मग पुरणपोळी म्हणजे काय विशेष असं काही वाटतच नाही. मऊ लुसलुशीत पोळ्या करायची ही ट्रिक कधीही कोणी सांगितली नसेल ना, अशी ही ट्रिक वापरा आणि तुमच्या पोळ्या अगदी छान करा. तर या पद्धतीनं कणिक भिजवायची कशी ना ते सांगते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. एका परातीमध्ये मी दीड कप पाणी घेतले. या अंदाजाने तुम्हाला जेवढ्या पोळ्या वाढवायच्यात ना तेवढं पाणी कणिक तुम्ही वाढवू शकता. तर दीड कप प्रमाणासाठी एक चमचा तेल घातलं आणि एक चमचा मीठ घातलं. हे सगळं एकत्र फेटून घेतलं आणि त्यानंतर त्या फेटलेल्या पाण्यामध्ये दोन कप कणिक घालून घेतली आणि ही कणिक मळून घेतली. यामुळं काय होतं तर पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही अगदी दोन बोटांनी मोडू शकाल एवढ्या छान होतात. खरं तर पुरणपोळीची कणिक ही सैलच असते, पण जर का तुम्हाला अगदी सैल वाटली ना तर अर्धा कप अगदी थोडंसं असं कणिक आणि हाताला पाणी लावून घेऊन तुम्ही कणिक घट्टसर मळून घेऊ शकता. ही सुरुवातीला घट्ट मळायची, नंतर मात्र आपल्याला थोडी सैल करायची. आता दोन कप डाळीसाठी दोन ते अडीच कप गूळ, म्हणजे गुळाच्या गोडीवर अवलंबून आहे, तर मी अडीच कप सेंद्रिय गूळ घेतला आहे. इकडं डाळ शिजवून घेतली. ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून धुवून कुकरला लावून घेतली. त्यालासुद्धा जेवढी डाळ ना त्याच्या अडीच पट पाणी घातलं आणि तीन शिट्ट्या केल्या, म्हणजे डाळ अगदी मऊसूद शिजते. आणि ह्यापेक्षा जर तुम्ही डाळ कधी धुवून ठेवलीत ना तर ती लवकर शिजते. काही वेळेला डाळ जर शिजली नाही ना तर त्याच्यामध्ये सुपारीचा तुकडा किंवा नारळाच्या करवंटीचा तुकडा घालायचा आणि कुकरला शिट्ट्या करायच्या. पटकन मऊसूद अशी डाळ शिजते. म्हणजे मग ही डाळ एकदा शिजली ना की आपलं निम्मं टेन्शन कमी होतं. आता ही डाळ कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये परतून कोरडी करायची आणि त्यामध्ये वेलदोड्याची पूड किंवा जायफळ दोन्हीपैकी एक जे हवं ते घालायचं आणि त्यानंतर गूळ घालायचा. गूळ घालून मस्त खमंग असं परतून घ्यायचं कड सुटे तोपर्यंत. आणि हे बघा, ही पळी अशी उभी राहिली ना मधोमध की समजायचं आपलं पुरण झालं. आता हे पुरण वाटून घ्यायचं आणि वाटल्यानंतर मगाशी भिजवून ठेवलेली जी कणिक होती ना ती एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये बुडवायची आणि नंतर हाताने चांगली मळून घ्यायची. एकजीव मौसूद गोळा होतो. आणि हे वाटलेलं पुरण आणि कणकेचा उंडा करायचा, पुरणाचा उंडा करायचा आणि तो पिठामध्ये भरायचा. आता पोळी एकाच बाजूने लाटायची. हवं तेवढं पीठ लावा, पीठ दिसत नाही किंवा पोळी पांढरी पडत नाही कशी ना ते पण सांगते. तर एका एका बाजूने कडेकडेनी अशी पोळी लाटायची आणि तापलेल्या तव्यावरती टाकायची. खरपूस मस्त अशी भाजून घ्यायची. पोळी फार छान होते. समजा चुकून जर का तुमचं पुरण पातळ झालं ना तर एखाद्या कॉटनच्या फडक्यामध्ये बांधा आणि घट्ट बांधून बाजूला ठेवून द्या, किंवा त तेच फडकं तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तरी पुरण घट्ट येतं. आणि काही वेळेला अगदी पातळ पुरण होतं, म्हणजे गूळ चिकट असेल ना तर अशा वेळेला काय करायचं तर अर्धा चमचा त्यामध्ये खायचा चुना घालायचा, म्हणजे सगळं पाणी निथळून जातं. चाळणीवरती निथळून घ्यायचं आणि पुन्हा एकदा परतून पुन्हा ते पुरण आपण वाटून घ्यायचं. बघा, या दोन ट्रिकनी तुमचं पुरण कधीही बिघडणार नाही. आणि पुरणपोळी बिघडण्याचं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे काकडी. तुम्ही जर का या मळलेल्या कणकेजवळ काकडी ठेवलीत ना, तर त्या काकडीच्या वासामुळं कणिक जी आहे ना ती तार धरते आणि मग पोळी चांगली होत नाही. म्हणून कायम पोळी करताना पहिलं लक्षात ठेवा की काकडी पुरणाच्या कणकेपासून लांब ठेवा. या खूप सोप्या सोप्या छान छान ट्रिक्स आहेत, पण ज्या तुम्हाला माहिती नसतील तर ह्या करून बघा. आणि हो, पोळी कशी झाली ना हे कमेंट करायला सांगायला अजिबात विसरू नका.